मुंबई महापालिका निवडणुकीत शिवसेनेची मतांची टक्केवारी जैसे थे राहिली, पण भाजपच्या मतांच्या टक्केवारीत तब्बल तिपटीने वाढ झाली आणि म्हणूनच भाजपला मुंबईत घवघवीत यश मिळालं. बत्तीस वरून भाजपचं संख्याबळ ब्याऐंशी पर्यंत जाऊन पोहोचलंय. या वाढलेल्या जागांची आणि मतांच्या टक्केवारीचा ग्राफिक्सच्या माध्यमातून घेतलेला हा आढावा आपण बघूया. भाजपला दोन हजार बारा मध्ये सहा पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्के तर दोन हजार सतरा मध्ये सत्तावीस पूर्णांक अठ्ठावीस टक्के मतं मिळाली, म्हणजेच एकूण चौदा लाख पाचशे मतं मिळाली. दोन हजार बारा सालच्या तुलनेत मुंबईत भाजपच्या मतांमध्ये तब्बल चार पटीने वाढ झाली आहे. शिवसेनेला दोन हजार बारा मध्ये सतरा पूर्णांक चौतीस टक्के तर दोन हजार सतरा मध्ये अठ्ठावीस पूर्णांक त्र्याऐंशी टक्के मतं मिळाली, म्हणजेच एकूण चौदा लाख शेहेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस मतं मिळाली. दोन हजार बारा सालच्या तुलनेत शिवसेनेच्या मतांमध्येही जवळपास दहा टक्क्यांनी वाढ झाली आहे, पण भाजपच्या वाढलेल्या मतांसमोर ही वाढ अक्षरशः झाकोळून गेली आहे. काँग्रेसला दोन हजार बारा मध्ये सोळा पूर्णांक अठ्ठावीस टक्के तर दोन हजार सतरा मध्ये यंदा सोळा पूर्णांक त्र्याण्णव टक्के इतकी मतं मिळाली. दोन हजार बारा सालच्या तुलनेमध्ये काँग्रेसच्या मतांमध्ये थोडीशी वाढ झालेली असली तरी नगरसेवकांची संख्या मात्र घसरली आहे. म्हणजेच एकूण काँग्रेसला आठ लाख एकोणतीस हजार नऊशे चौऱ्याण्णव मतं मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेसला दोन हजार बारा मध्ये पाच पूर्णांक पन्नास टक्के तर दोन हजार सतरा मध्ये चार पूर्णांक पंच्याहत्तर टक्के मतं मिळाली, म्हणजेच एकूण दोन लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे सहासष्ट मतं मिळाली. दोन हजार बारा सालच्या तुलनेत राष्ट्रवादीच्या मतांसोबत नगरसेवकांच्या संख्येमध्येही घसरण झाली आहे. मनसेला दोन हजार बारा मध्ये पंधरा पूर्णांक एकोणनव्वद टक्के मतं मिळाली तर दोन हजार सतरा मध्ये सात पूर्णांक त्र्याहत्तर टक्के, म्हणजेच एकूण तीन लाख पंच्याण्णव हजार चारशे सत्तेचाळीस मतं मिळाली. दोन हजार बारा सालच्या तुलनेत मनसेच्या मतांमध्ये आणि नगरसेवकांमध्येही लक्षणीय घट झाली आहे. एकेकाळी किंगमेकरच्या भूमिकेमध्ये राहिलेल्या मनसेला आता अस्तित्व टिकवण्यासाठी लढाई करावी लागते. मुंबईत शिवसेना चौऱ्याऐंशी जागा मिळवून पहिल्या क्रमांकावरती राहिलेली असली तरी भाजपनं ब्याऐंशी जागा पटकावून सेनेला धोबी पछाड दिलाय. मुंबईत मतांच्या तुलनेत भाजपने जवळपास शिवसेनेशी बरोबरी साधली आहे. दोन्ही पक्षांना मिळालेल्या आकडेवारीवर नजर टाकली तर हा फरक फक्त शेहेचाळीस हजारांचा दिसतो. निवडणूक आयोगाकडे असलेल्या नोंदणीकृत मतांच्या आकडेवारीचा विचार केला तर हा फरक फक्त अर्धा टक्के इतका आहे आणि हे शिवसेनेसाठी सर्वात मोठं आव्हान असणार आहे. दोन हजार बारा सालच्या आकडेवारीवर नजर टाकली तर हा फरक अधिक स्पष्टपणे जाणवतो.
महापालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्यांच्या निवडणुकांमध्ये भाजपला तब्बल दीड कोटीपेक्षा अधिक मतं मिळालेली आहेत. दोन हजार बारा सालच्या निवडणुकांचा जर आढावा घेतला तर भाजपच्या मतांमध्ये तब्बल चार पटीनं वाढ झाली आहे. मुंबई महापालिकेमध्ये तर भाजपनं सेनेशी बरोबरी केली आहे.
पार्लमेंट से पंचायत तक ही भाजपची घोषणा मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रत्यक्षात उतरवली आहे आणि म्हणूनच दोन हजार एकोणीसच्या विधानसभाच्या निवडणुकाच्या अनुषंगानं इतर सर्व पक्षांसाठी भाजपचा हे वाढतं मतदान धोक्याचा इशारा समजला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडेसह मंगेश चिवटे, I B N Lokmat, Mumbai.